विचारलं की खडक्याचं किती तारखेला आहे, तर खडक्याचं 4ला आहे, तर कालपासून कसे आले असं विचारत आहोत. ते साहेबांनी पाठवलं म्हणते. माईक ऑन करून आहे लोक आहे सर.
नाही, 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 ते
थांबा, चुपचाप राहा.
कोळीचं झालं होतं, माणूस दरी करत होते.
हो.
मग तोच रस्ता आहे ना.
हो.
तर मग ते गावात विचारपूस केली त्यांनी, तुमच्या गावात सुरू करायचं आहे बा.
हो. हो, हो, हो.
हा, तर मग ते गावातल्या लोकांनीच रिक्वेस्ट केली त्यांना की आमचंही सुरू करा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हा, म्हणून गेले ते.
म्हणून गेले. तुम्ही नाही सांगितलं ना, ते तुमचं नाव सांगत आहे.
नाही, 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 नाही.
नाही, नाही, आदेशाशिवाय काही करत नाही म्हणते.
ते आदेशाशिवाय काही करत नाही म्हणते.
तुमच्या आदेशाशिवाय काही करत नाही म्हणते.
नाही, लोकांची इच्छा आहे तर म्हटलं करा सुरू. जर एखादी टीम आहे तुम्हाला स्पेअर करता येत असेल तर.
मग 1 आणि 2 तारखेला जे सरपंच घरी बसून साहेब तुमची वाट पाहत होते, त्यांना तुम्ही कॅन्सलचं पत्र दिलं का?
नाही, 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 नाही.
मग सरपंच तुम्हाला रिकामचोट वाटले का?
नाही, ते द्यायला पाहिजे होतं, फक्त ते प्लॅनिंग मध्ये होतं आमच्या, पण गावंडे काका.
नाही, नाही साहेब, तो पेसा ग्रामपंचायतचा सरपंच आहे, त्याला राष्ट्रपतीचं त्याला अधिकार आहे त्याच्या गावाचं, आणि त्याला तुम्ही त्या तारीख देता, तो गावात दिवसभर थांबतो आणि तुमचे लोक येत नाही, आणि इकडे 4 तारीख देता आणि 2 तारखेपासून तुम्ही सर्वे करता, हे तुमच्या कोणत्या कायद्यात बसते हो?
नाही, हे फक्त कुटुंबाची माहिती घेणं आहे.
तो विषय नाही आहे साहेब. मग एक सांगा ना, पेसा ग्रामपंचायतमध्ये सरपंचाला ग्रामसभेला न विचारता तुम्हाला काम करता येते, एक शब्द सांगून द्या.
नाही ना, लोकांच्या मर्जीशिवाय कसं जाणार आहे?
नाही, लोकांची मर्जी का ग्रामसभेची मर्जी?
नाही.
मी काय साहेब, माझ्या प्रश्नाचं सरळ उत्तर द्या, लोकांची मर्जी का ग्रामसभेची मर्जी?
नाही, ग्रामसभेचीच.
बस.
मग तुमच्याजवळ ग्रामसभेचा ठराव काय दिलं का तुम्ही लोकाला? 20 लाख रुपये मजुराला, शेतकऱ्याला 50 लाख रुपये एकरी दिले का? जे 1.25-1.5 लाखानं शेती विकली त्याचे तुम्ही वाढीव मोबदला दिला का?
सगळा प्रस्ताव जिल्हाधिकारी साहेबांना.
मग प्रस्ताव मंजूर झाला तेव्हा आम्ही विचार करू ना मग तुमचं.
प्रस्ताव मंजूर
प्रस्ताव मंजूर न होता तुम्हाला कोण अधिकार दिला साहेब हे काम करायचा?
नाही, चालेल ना, तुम्ही वापस पाठवून द्या टीम.
आम्ही वापस नाही पाठवत, आम्हाला फक्त तुमच्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे, बाकी काहीच नाही.
त्यांना पोहोचू देणार आहोत.
तुम्हाला ग्रामसभेला क्रॉस करून मोजाचा अधिकार आहे का, एवढंच पाहिजे आम्हाला तुमच्याकडून.
नाही, आम्ही फक्त कुटुंबाचं
मी काय म्हणतो साहेब, कुटुंब असो काही असो त्याच्याशी म्हणणं नाही माझं. ग्रामसभेच्या संमतीविना तुम्हाला कोणतंही काम करता येते का, याचं एका प्रश्नात एका वाक्यात उत्तर द्या तुम्ही.
नाही करता येत.
बस.
मग तुमचे अधिकारी काय करायला लागले इथं? हे मांडवकर जे आहे ना, हे 3 दिवसापासून इथं येत आहे आणि तुम्हाला काल यानं खोटी माहिती दिली का 100% गाव सर्वे म्हणजे हे करू द्यायला तयार आहे म्हणून यांनी तुम्हाला खोटी माहिती दिली.
सरपंचाची काही जरूरत नाही.
आणि सरपंचाची गरज नाही म्हणते हे विचार करत असताना. साहेब, असं चुकीचे कामं करू नका राठोड साहेब. अहो, पिशेचे काय हाल झाले, बोरसेचे काय हाल झाले, जरा पहा. असं नका करू, चुकीचे काम नका करू. हे पैनगंगा आहे, कोपली ना किडे पडून मराल एक एक लोक. असे पैनगंगेच्या याच्यावर हे करू नका की पिशे आणि थोडं बोरसेचं जरा लक्ष द्या, काय झालं तर किडे पडून मेले हो साहेब, जरासं विचार करा, असं एकदम इलिगल काम करू नका तुम्ही.
नाही नाही, आम्ही नाही तसं चुकीचे काम करत.
आणि कोर्टात मॅटर आहे, तुम्हाला म्हटलं होतं सर, कोर्टात मॅटर आहे, आपण थांबू थोडा वेळ.